नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल मोहित मोटिवेटेड एक्झाम चॅनल आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य शिष्यपात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी पेपर एक जी परीक्षा दोन हजार तेरा साली झाली होती त्यातील आपण मागील भागात इंग्रजीशी विभाग इंग्रजीमधला काही प्रश्न बघितले होते आज आपण बघणार आहोत उरलेले प्रश्न तर चला तर सुरुवात करूया इंग्रजी विभागाला प्रश्न क्रमांक आहे एकवीस चूज द करेक्ट नॉट ओनली बट ऑल्स आन्सर द गिवन सेंटेन्स दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला नॉट ओनली आणि बट ऑल्सो वापरून वाक्य तयार करायचं आहे वाक्य आहे आय विशेष माय हँड अँड एट माय डिनर टू पर्याय आहेत नॉट ओनली आय विश वॉश माय हँड बट ऑल्सो एट माय डिनर आय नॉट ओन्ली वॉश माय हँड बट ऑल्सो एट माय डिनर टू आय वॉश नॉट ओनली माय हँड बट ऑल्सो एट माय डिनर चौथं आहे आय नॉट ओनली वॉश माय हँड बट ऑल्सो एट माय डिनर तर याचं चुक उत्तर असणारे पर्याय क्रमांक चार आय नॉट ओन्ली वॉश माय हँड बट ऑल्सो एट माय डिनर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बावीस चूज द करेक्ट वर्बल क्वेश्चन ऑफ द गिवन सेंटेन्स हल्ली वाक्यातील आपल्याला वर्बल क्वेश्चन बनवायचं आहे वाक्य आहे ही गेव विटनेस ॲट द सेशनशल ट्रायल ऑप्शन आहे डीड ही गेव विटनेस ॲट द सेशनल ट्रायल डज ही गेव विटनेस ॲट द सेशनल ट्रायल डीड ही गेव विटनेस ॲट द सेशनल ट्रायल डीड गिव्ह ही विटनेस ॲट द सेशनल ट्रायल्स तर याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन डीड ही गेव विटनेस ॲट द सेन्शेशनल ट्रायल त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस चूज द करेक्ट पॅसिव वाईज इन द गिव्हन सेंटेन्स वाक्यातील दिलेल्या वाक्यातील आपल्याला पॅसिव वाईज बनवायचं आहे वाक्य आहे द थ्यूज हॅड ब्रोकन द बॅक पर्याय आहेत द बॅकडोअर हॅज ब्रोकन बाय द थ्यूज द बॅक हॅज बीन ब्रोकन बाय द थ्यूज The back door had been broken by the, The back door has been broken by the thieves तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन द back door हॅड बिन ब्रोकन बाय द दिवस त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस चूज द करेंट अल्टरनेटिव्ह आपल्याला प्रश्न पर्याय दिले आहेत तिथले आपल्याला अल्टरनेटिव्ह ओळखायचं आहे मिस्टर केदार बिकम फिलिंग द ब्लँक्स एस पी ऑफ पुणे डिस्ट्रिक्ट तर याचं अचूक ऑप्शनल आहे द अँड अ नो no आर्टिकल याचं याचं उत्तर आहे द त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचवीस चूज द करेक्ट डिग्री सेंटेन्स फॉर द गिवन सेंटेन्स खाली काही वाक्य दिले आहेत तेथील आपल्याला डिग्री सेंटेन्स कु वा असलेलं वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे वाक्य आहेत डॉक्टर गणेश इज वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर टीचर ऑन द क्लास द गणेश इज द वन वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर टीचर ऑन द क्लास द डॉक्टर गणेश इज द मोस्ट पॉप्युलर टीचर ऑन द क्लास डॉक्टर गणेश इज द मोस्ट पॉप्युलर टीचर ऑन द क्लास तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डॉक्टर गणेश इज वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर टीचर्स ऑन अवर क्लास त्यानंतर आहे एक पॅसेज दिलेला आहे रीड द पॅसेज ऑफ चूज इज द करेक्ट अँसर ऑफ द गिवन पश्चन नंबर सव्वीस ते तीस हे प्रश्न दिलेल्या पॅसेजमधून आपल्याला उत्तर शोधून काढायचं आहे द ग्रोथ ऑफ द न्यूजपेपर डिपेंड ऑन ऑप्शन आहे सबस्क्रायबर्स अँड ॲडवटायझर्स ॲडवटायझर्स लास्ट के सबस्क्रायबर्स द ॲडिशनल अँड न्यूज कवरेज याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सबस्क्रायबर्स ना ॲडव्हर्टायजर्स त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस द वर्ड वायटल वॉज यूज इन द कंटेस्ट मी पहिलं आहे ऑप पर्याय आहे हेल्दी प्रायमरी लिव्हली इम्पॉर्टंट स सत्तावीसचं उत्तर आहे इम्पॉर्टंट <coughs> त्यानंतर आहे द मेन आयडिया ऑफ द फर्स्ट पॅरेग्राफ ऑफ द पॅस पॅसेजीज द इकॉनॉमी ऑफ न्यूजपेपर पब्लिशिंग द इम्पॉर्टन्स ऑफ ॲडव्हर्टाईजमेंट न्यूज अँड ॲडिशनल कवरेज टू ग्रो ऑफ द प्रेस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक द इकॉनॉमिक्स ऑफ न्यूजपेपर पब्लिशिंग त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस द हेड्स ऑफ डिपार्टमेंट मस्ट नो अबाउट पर्याय आहेत गोल्स अँड मनी गोल्स पॉलिटिक्स अँड प्लॅन बेटर मॅनेजमेंट द ग्रोथ ऑफ प्रेस याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गोल्स गोल्स पॉलिलिसीज अँड प्लॅन्स त्यानंतर प्रश्न क्रमांक तीस द मेन आयडिया ऑफ द सेकंड पॅरेग्राफ ऑफ द पॅसेजीस द फ्युचर ऑफ न्यूज न्यूजपेपर हाऊ टू सेल न्यूजपेपर इफेक्टिव्ह न्यूजपेपर मॅनेजमेंट द रोल ऑफ द हेड ऑफ डिपार्टमेंट त्याचं अचूक अचूक उत्तर आहे द रोल ऑफ द हेड ऑफ डिपार्टमेंट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका